मंडळी, असं म्हटलं जातं नाशिक देवांची भूमी, पण आता ही भूमी देवांपेक्षा जास्त राजकारण्यांची रणभूमी बनली आहे. कारण येथील महानगरपालिका निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. एकेकाळी मनसेची सत्ता असलेलं हे शहर आता पुन्हा नव्या राजकीय समीकरणांच्या फेऱ्यात अडकलंय. इथं EknathShinde, DevendraFadnavis, Raj Thackrey, Uddhav Thackeray, अजितपवार हे सगळे खेळाडू वेगवेगळ्या पातळीवर आपापले मोहरे रचताना दिसतायत. पण यात मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी गुगली टाकत नाशिकमधून स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवली आहे. तर ठाकरे बंधू एकत्रित येऊन नाशिक जिंकण्याची तयारी करत असल्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाच्या नाशिकच्या निवडणुकीत खरी लढत कोणाची? ठाकरे विरुद्ध भाजप की महायुती विरुद्ध ठाकरे बंधू? नाशिकमधील मतदार यंदा कोणाकडे वळतील? आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, नाशिक महापालिका म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचा सूक्ष्म आरसा आहे. 2013 मध्ये इथं मनसेने तब्बल 30 नगरसेवक निवडून आणत सत्ता मिळवली होती. राज ठाकरे यांची ती लाट एवढी प्रबळ होती की शिवसेना भाजप गटाला शहरी मराठा मतदार वर्ग गमवावा लागला. पण कालांतरानं मनसेची ताकद ढासळली. राज ठाकरेंच्या भूमिकांमधली द्विधा मनस्थिती तसेच मोदी लाटेमुळे मनसे मागे पडली आणि भाजपाने हळूहळू नाशिकमध्ये मुळं घट्ट केली. 2017च्या निवडणुकीत भाजपाने तब्बल 66 जागांवर विजय मिळवत पहिल्यांदाच महापालिकेत स्वतंत्र बहुमत मिळवलं. पण ही सत्ता टिकवणं सोपं नाही, कारण गेल्या काही वर्षात नाशिकमधील स्थानिक मुद्द्यांवर भाजप विरोधी नाराजी वाढली आहे. पाणी टंचाई, विकास कामं आणि शहरातील गोंधळलेली नागरी योजना यावर नागरिक नाराज आहेत. शिवाय EknathShinde यांच्या बंडानंतर शिवसेनेचे अनेक स्थानिक नेते शिंदे गटात गेले आणि त्यामुळं नाशिकमधलं राजकीय समीकरण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. आता परिस्थिती अशी आहे की नाशिकमध्ये तीन प्रमुख शक्तिरेषा दिसतात. एक भाजप आणि शिंदे सेनेचं आघाडीचं समीकरण, दुसरं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि मनसेचं संभाव्य समीकरण आणि तिसरं अजितपवार गट, ज्याची वेगळीच रणनीती दिसते. किंबहुना भाजपानं आधीच संकेत दिलेत की ती नाशिक महापालिकेत स्वबळावर निवडणूक लढवेल. DevendraFadnavis आणि गिरीश महाजन यांची रणनीती स्पष्ट आहे. नाशिकला डबल इंजिन सरकारचं मॉडेल दाखवायचं आणि मतदारांना सांगायचं की विकासासाठी भाजप हाच पर्याय आहे. पण लोकसभा आणि विधानसभेतल्या काही नाराज गटांना मन वळवणं इतकं सोपं राहणार नाही, कारण नाशिकमध्ये अजूनही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा एक मजबूत गट आहे. दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं संभाव्य एकत्र येणं हा या निवडणुकीतील सर्वात मोठा गेम चेंजर ठरू शकतो.
दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर जुन्या मनसेचा कार्यकर्ता वर्ग पुन्हा सक्रिय होईल आणि त्याचा सर्वात मोठा फटका भाजप शिंदे आघाडीला बसेल. विशेष म्हणजे नाशिकमध्ये मनसेच्या मुळाशी असलेला स्थानिकत्वाचा मुद्दा अजूनही प्रबळ आहे. राज ठाकरेंनी त्यावर पुन्हा भर दिला तर मराठी मतदार भावनिकपणे जोडले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस ही या समीकरणात दुर्लक्षित नाही. अजितपवार गट आणि शरद पवार गट दोघांचे स्थानिक कार्यकर्ते नाशिकमध्ये सक्रिय आहेत. जर या दोन्ही गटांमधील मतं विभाजित झाली तर ते पुन्हा ठाकरे गटाच्या फायद्याचं ठरू शकतं. पण अजितपवार गट भाजप शिंदे यांच्यासोबत गेला तर त्यांचं गणित मजबूत होईल. एकनाथ शिंदेंची नाशिकमध्ये वेगळी ओळख आहे, कारण नाशिक जिल्ह्यातील अनेक नगर परिषदा आणि जिल्हा परिषदेतील सदस्य शिंदे गटाकडे गेलेत. शिवाय शिंदेंचा स्वतःचा गट भाजप सोबत असूनही काही ठिकाणी स्थानिक स्तरावर नाराजी आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटामधील सीट शेअरिंग आणि प्रतिष्ठा लढत हा देखील एक निर्णायक घटक ठरू शकतो. राजकारणात समीकरणं क्षणात बदलतात आणि नाशिक त्याचं उत्तम उदाहरण आहे. मनसेचं पुनरागमन, ठाकरे बंधूंचं संभाव्य एकत्र येणं, भाजपाची स्वबळावरची झुंज, राष्ट्रवादीचं दुहेरी अस्तित्व या सगळ्या गोष्टींनी नाशिकचं रणांगण महाराष्ट्रातलं सर्वाधिक रोचक बनलंय. या सगळ्यात आपल्याला विचार करावा लागतो, फायदा कोणाला होईल? तर बघा, जर महायुती यशस्वीरित्या रचली गेली तर भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितपवार गट या तिघांनाही फायदा होईल, परंतु नियंत्रण राहील ते भाजपाकडेच. दुसरं, जर महायुती अपयशी झाली तर भाजपाला स्वबळावर लढायची वेळ येईल. त्यानंतर जर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले तर ते अनपेक्षित पार्श्वयुद्ध ठरेल आणि भाजपाला नाशिकमध्ये समीकरणं सेट करण्यास जड जाईल. आणि जर शिंदे गट एकाकी राहिला तर तो देखील भाजपासाठी धोका बनू शकतो. त्यामुळं केवळ भाजपाचा विचार करता स्वबळावर लढणं हे आव्हान आहे, पण त्यात धोका आणि संधी दोन्ही आहेत. एकंदरीतच नाशिक महापालिकेची निवडणूक फक्त शहरापुरती मर्यादित राहणार नाही, तिचा परिणाम थेट 2029च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या समीकरणांवर होईल. आणि म्हणूनच सगळ्या पक्षांच्या नजरा या निवडणुकीवर खिळल्या आहेत. राजकारणात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी लागते, ती म्हणजे इथं सत्तेची हमी कधीच नसते, फक्त शक्यता असतात. आणि नाशिकमध्ये ती शक्यता आता पुन्हा रंग घेतीये. तुम्हाला काय वाटतं, नाशिकमध्ये पुन्हा ठाकरेंची लाट येईल का, की भाजप आपल्या स्वबळाच्या बळावर ही लढत जिंकेल? नाशिकच्या राजकारणात आता कोणाचं वर्चस्व राहणार? कमेंटमध्ये जरूर कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyaachKayMaharashtra.